मित्रांनो, राजकारण म्हटलं की विरोध आलाच आणि तोही टोकाचा. पण काही विरोधक असे असतात ज्यांना विरोधक ही टोकाचा विरोध कधीच करत नाहीत. त्यांच्या कामाचं कौतुक विरोधक देखील करतात. त्यातीलच एक आहेत ते म्हणजे महाराष्ट्राचे लाडके नेते, अजातशत्रू व्यक्तिमत्व, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री, भारताचे एक्सप्रेसमॅन म्हणून नावाजले गेलेले माननीय श्री नितिनजी गडकरी. नमस्कार मंडळीनो, तुमचं स्वागत आहे माझ्या onkarshinde think या चॅनलवरती. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये या आम्ही सांगणार आहोत नितिनजी गडकरी यांच्या जीवनगाथेविषयी. या व्हिडिओमध्ये आपण नितिनजी गडकरी यांची जीवनगाथा, राजकीय प्रवास, केलेली कामं, त्यांच्या कंपन्या आणि कारखान्याविषयी आपण बोलणार आहोत. महाराष्ट्रातील राजकीय नेते यावर आम्ही एक सिरीज बनवत आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या नेत्यावरती आम्ही व्हिडिओ बनवावा यासाठी आपण कमेंट करा. विदर्भ, दिल्ली असा हा प्रवास केलेल्या नितिनजी गडकरी यांचा राजकीय प्रवास हा थक्क करायला लावणार आहे. नितिनजी गडकरी यांचा जन्म सत्तावीस मे एकोणीसशे सत्तावन्न साली नागपूर शहरातील एका सर्वसामान्य ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. आईच्या संस्कारामध्ये नितिनजी वाढले घडले. नितिनजी यांना वडिलांचा सहवास तसा फार कमी लाभला. नितिनजी यांना दोन मोठ्या बहिणी, आई सामाजिक कार्यकर्त्या होत्या आणि त्याच संस्कारामध्ये नितिनजी वाढले. नितिनजी यांनी बारावी झाल्यानंतर एल एल बीचं शिक्षण घेतलं आणि त्यांनी वकिलीची सनद मिळवली. नितिनजी संघाशी म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी लहानपणापासूनच जोडले गेले होते. सर्वप्रथम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नकारात्मक दृष्टिकोनातून सर्वत्र पाहिले जायचे, परंतु नितिनजी यांनी अशा पद्धतीनं काम केलं की जे जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला टीका करत होते, नकारात्मक दृष्टीनं पाहत होते, तेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये प्रवेश करून नितिनजी यांच्या नेतृत्वामध्ये काम करू लागले. खरं तर नितिनजी एकोणीसशे शहात्तर साली अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच भारतीय जनता पार्टीशी संलग्न असलेली विद्यार्थी संघटना या ए बी व्ही पी या संघटनेमध्ये सामील झाले. आणि मग काय, विद्यापीठ निवडणुकीमध्ये सर्वच्या सर्व जागा नितिनजी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी जिंकल्या. वयाच्या चोवीसाव्या वर्षी भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी नितिनजी गडकरी यांची नेमणूक झाली. नागपूरमध्ये नितिनजी नागपूर सचिव म्हणून ज्यावेळेस नियुक्त झाले त्यावेळेस नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढवण्यास आणि रुजवण्यास नितिनजींनी मोलाची कामगिरी बजावली. वयाच्या चोवीसाव्या वर्षी ते नागपूर जिल्ह्याचे एम एल सी सुद्धा झाले. दोन हजार नऊ साली राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे नितिनजी गडकरी म्हणून यांना नियुक्त करण्यात आलं. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नियुक्त होणारे ते दुसरे मराठी नेते ठरले. नितिनजी यांच्या कामाचा वेग इतका जलद होता की त्यांच्या कामाच्या गतीची चर्चा आजही देशामधील प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये केली जाते.
नितीनजी एक उत्कृष्ट राजकारण्याबरोबरच ते उत्कृष्ट उद्योजक आहेत आणि यशस्वी असे शेतकरी देखील आहेत. नितिनजी गडकरी यांच्या कामाविषयी बोलण्यास जर आपण सुरुवात केली तर एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्राच्या युती सरकारमध्ये नितिनजी गडकरी सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री होते, म्हणजेच पी डब्ल्यू डी मिनिस्टर होते. नितिनजी गडकरी यांनी खाजगी कंपन्यांद्वारे काम करून घेण्याला जोरदार समर्थन केलं. तेरा हजारहून दुर्गम अशा महाराष्ट्रातील खेड्यापाड्यामध्ये रस्त्याने ती गावं जोडण्याचं उद्दिष्ट नितिनजी गडकरी यांनी बाळगलं आणि ते उद्दिष्ट बऱ्यापैकी नितिनजी यांनी पूर्ण केलं. मेळघाटसारख्या महाराष्ट्रातील दुर्गम आणि वणी भागामधील कुपोषणमुक्त करण्यास अनेक प्रकल्प नितिनजी यांनी राबवले. नितिनजी गडकरी ज्यावेळेस पी डब्ल्यू डी मिनिस्टर होते त्यावेळेस मुंबई पुणे एक्सप्रेसवे बांधण्यामध्ये सर्वात मोलाची आणि महत्त्वाची भूमिका ही नितिनजी गडकरी यांनी निभावली आणि त्या पद्धतीचं कौतुक सतत राज ठाकरे आपल्या भाषणामधून करत असतात. नितिनजी गडकरी यांनी मुंबईमध्ये पंचावन्न उड्डाणपूल तयार केले आणि त्यामुळे मुंबईच्या आणि आजूबाजूच्या उपनगरातील ट्रॅफिकचा सर्वात मोठा प्रश्न या पंचावन्न उड्डाणपुलाद्वारे सोडवला गेला. नितिनजी गडकरी दोन हजार नऊ साली भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नियुक्त झाले आणि भारतीय जनता पार्टीच्या सलग दोन लोकसभा पराभवानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीचं व्हिजन वळवलं आणि विकासाच्या राजकारणावरती नितिनजी गडकरी यांनी लक्ष केंद्रित केलं. दोन हजार चौदाला लोकसभा निवडणुकीमध्ये नागपूर मतदारसंघामधून नितिनजी गडकरी यांनी चांगला विजय मिळवला आणि तेव्हाच भारतीय जनता पार्टी आणि युती सरकारचं देशावरती राज्य आलं आणि दोन हजार चौदामध्ये नितिनजी गडकरी हे रस्ते वाहतूक मंत्री म्हणून त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आले. आणि मग काय, नितिनजी गडकरी यांचा कामाचा वेग इतका अफाट होता की तीन किलोमीटर दिवसाला रस्ते बनवायची गतीची क्षमता ठेवून नितिनजी गडकरी यांनी दोन हजार चौदाला रस्ता बांधायची सुरुवात केली आणि दोन हजार अठराला तीच क्षमता दिवसाला तीस किलोमीटर इतका रस्ता बनवण्याची वाढवण्यात आली. नितिनजी गडकरी यांनी दोन हजार एकोणीसला सुद्धा नागपूर लोकसभेमधून नाना पटोले यांचा दोन लाख मतांनी पराभव करून पुन्हा एकदा लोकसभेत गेले आणि दोन हजार चोवीसला त्यांनी तिसऱ्यांदा त्या ठिकाणी हॅट्रिक मारून पुन्हा एकदा ते लोकसभेमध्ये नियुक्त झाले. खरं तर नितिनजी गडकरी हे राजकारणाव्यतिरिक्त एक सक्सेसफुल उद्योजक म्हणून सुद्धा यशस्वी झालेले आहेत आणि त्यांच्या काही कंपन्या आहेत. त्या कंपन्यामधील पहिली कंपनीमध्ये पॉलिसॅक कंपनी लिमिटेड, दुसरी कंपनी म्हणजे Nikhil furniture and appliances private limited, तिसरी म्हणजे अंत्योदय ट्रस्ट, चौथी म्हणजे Empress employ paper cooperative limited, पाचवी म्हणजे Purti powers and sugar limited. म्हणजेच नितिनजी गडकरी यांचे तीन साखर कारखाने सध्या चालू आहेत आणि भविष्यामध्ये रशियामध्ये सुद्धा साखर कारखाना तयार करण्याची त्यांची तयारी चालू आहे. त्याचबरोबर परदेशामध्ये सुद्धा अनेक नितिनजी गडकरी यांचे इंडस्ट्रीज आहेत आणि त्याचबरोबर चांगले आणि अत्याधुनिक पद्धतीची शेती सुद्धा नितिनजी गडकरी करत असतात. एक मनमोकळा दिलदार नेतृत्व असलेला संयमी, सुसंस्कारित आणि खवय्या आणि दिलदार मनाचा नेता आणि सर्वच पक्षाशी चांगला संबंध असलेला आणि अजातशत्रू असलेलं व्यक्तिमत्व म्हणून नितिनजी गडकरी यांच्याकडे पाहिलं जातं. Green energy, green oil, green पद्धतीनं भविष्यामध्ये देशाला एका चांगल्या पर्यावरणवादी देश बनवण्याकडे नितिनजी गडकरी यांची वाटचाल सुरू आहे. त्यामुळं नितिनजी गडकरी यांच्या कार्यास आणि इथून पुढच्या भावी वाटचालीस आमच्या चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.